हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत ज्या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षेच्या अनुषंगानं भूगोलामधील महाराष्ट्र भूगोल हा जो भाग आहे हा अत्यंत महत्त्वाचा भाग मानला गेलेला आहे. आणि तुम्ही जर सिलॅबस बघितला तरी तुमच्या लक्षात येईल की तो खरंच खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि त्यामुळं ॲज ए जॉग्रफी टीचर me Geography of Maharashtra series ही माझ्या यूट्यूब चॅनेलला चालू केलेली आहे की ज्यामध्ये मी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं, म्हणजे जसं मला जमतं आहे त्या पद्धतीनं Geography of Maharashtra सांगण्याचा प्रयत्न हा करत आहे. जर तुम्ही माझे व्हिडिओ व्यवस्थितरित्या पाहत असाल तर पॉईंट्स वगैरे मी दिलेले आहेत. तुम्ही जे पॉईंट्स जर ते उतरून काढले तर तुमच्याकडं चांगल्या पद्धतीच्या नोट्ससुद्धा तयार होऊ शकतात. आणि नोट्स प्लस व्हिडिओ हे जर तुम्ही ऐकलं तर तो पॉईंटही तुम्हाला अगदी छान पद्धतीनं लक्षात राहू शकतो. त्यामुळं सोप्या भाषेमध्ये, जेवढं सोप्या भाषेमध्ये सांगता येऊ शकते, जेवढं रिपीट करता येऊ शकते तेवढं मी करते आहे तुम्हाला त्यामध्ये. आणि तुम्हाला काही हवं असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर बघा, आपण बघतोय Geography of Maharashtra series की ज्यामध्ये आपण स्थान, विस्तार, क्षेत्रफळ आणि प्रशासकीय विभाग, जिल्हे वगैरे हे पाहिलेलं आहे. आता आपण पाहतोय ते म्हणजे प्रशासकीय विभागातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये असणारे तालुके, त्यांची असणारी संख्या, त्यांची असणारी नावे हे आपण पाहतो आहोत. यामधील 2-3 प्रशासकीय विभाग हे मागील काही व्हिडिओंमध्ये आपण पाहिलेले आहेत. आज जो आपण पाहतोय तो आहे सर्वात मोठा प्रशासकीय विभाग, तो म्हणजे औरंगाबाद विभाग. या औरंगाबाद विभागामध्ये एकूण 8 जिल्हे येतात आणि यामध्ये 8 जिल्ह्यांमध्ये एकूण 76 तालुके असलेले आपल्याला दिसतात. तर बघा, औरंगाबाद विभागामध्ये जे 8 जिल्हे येतात त्या जिल्ह्यांमध्ये औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर आणि नांदेड हे जिल्हे औरंगाबाद विभागामध्ये येतात. आणि जे काही 76 तालुके येतात त्यामध्ये औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 9 तालुके, जालना जिल्ह्यामध्ये 8 तालुके, बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुके, परभणी जिल्ह्यामध्ये 9 तालुके, हिंगोली जिल्ह्यामध्ये 5 तालुके, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये 8 तालुके, लातूर जिल्ह्यामध्ये 10 तालुके आणि नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुके असे एकूण मिळून 76 तालुके हे या औरंगाबाद प्रशासकीय विभागामध्ये असलेले आपल्याला दिसतात. यामध्ये बघा, सर्वाधिक तालुके जे आहेत ते नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत आणि सर्वात कमी तालुके जे आहेत ते हिंगोली जिल्ह्यामध्ये आहेत. तर या पद्धतीनं हा जो औरंगाबाद विभाग आहे तो औरंगाबाद विभाग आपण तालुका वाईज जिल्हानिहाय असणारे तालुके जे आहेत ते इन डिटेल आपण पाहणार आहोत. तर चला, पहिला तालुका सॉरी पहिला जिल्हा आपण पाहतोय तो म्हणजे औरंगाबाद जिल्हा. या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एकूण 9 तालुके येतात. यामध्ये औरंगाबाद हे जिल्हा मुख्यालयाचा तालुका आहे, तिथं जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर सोयगाव, कन्नड, सिल्लोड, वैजापूर, खुलताबाद, गंगापूर, पैठण, फुलंब्री म्हणजे हे 9 तालुके आहेत. बघा, एक आकडा औरंगाबाद जिथं जिल्हा मुख्यालय आहे, 2 सोयगाव, 3 कन्नड, 4 सिल्लोड, 5 वैजापूर, 6 खुलताबाद, 7 गंगापूर, 8 पैठण आणि 9 फुलंब्री. या पद्धतीनं औरंगाबाद जिल्ह्यामध्ये असणारे हे 9 तालुके आहेत. त्यानंतर दुसरा जो आहे जिल्हा तो आहे जालना जिल्हा. या जालना जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके आहेत. यामधील जालना जो आहे तो जिल्हा मुख्यालयाचा तालुका आहे आणि त्यानंतरचे जे तालुके आहेत त्यामध्ये बघा, भोकरदन, जाफराबाद, अंबड, परतूर, मंठा, घनसावंगी आणि बदनापूर या पद्धतीनं एकूण 8 तालुके आहेत. बघा, 1 जालना जे जिल्हा मुख्यालय आहे, 2 भोकरदन, 3 जाफराबाद, 4 अंबड, 5 परतूर, 6 मंठा, 7 घनसावंगी आणि 8 बदनापूर या पद्धतीनं एकूण 8 तालुके हे जालना जिल्ह्यामध्ये असताना आपल्याला दिसत आहेत.
त्यानंतर बघा, तिसरा तालुका, सॉरी, तिसरा जिल्हा आपण पाहतोय तो म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 11 तालुके आहेत. यामध्ये बीड जे जिल्हा मुख्यालय आहे, त्यानंतर गेवराई, आष्टी, पाटोदा, माजलगाव, केज, अंबेजोगाई, वडवणी, शिरूर, या शिरूर तालुक्याला कासार असंही म्हटलं जातं, त्यानंतर परळी आणि त्यानंतर धारूर हे 11 तालुके हे बीड जिल्ह्यामध्ये येतात. बघा, 1 बीड जे जिल्हा मुख्यालय आहे, 2 गेवराई, 3 आष्टी, 4 पाटोदा, 5 माजलगाव, 6 केज, 7 अंबेजोगाई, 8 वडवणी, 9 शिरूर म्हणजेच कासार, 10 परळी आणि 11 धारूर. या पद्धतीनं एकूण 11 तालुके हे बीड जिल्ह्यामध्ये असलेले आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर पुढचा जो आहे तो आहे बघा परभणी जिल्हा. आता या परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 9 तालुके आहेत. त्यामधील 9 तालुक्यांमधील परभणी हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर जिंतूर, पाथरी, गंगाखेड, सोनपेठ, मानवत, सेल, पालम आणि पूर्णा हे एकूण 9 तालुके आपल्याला परभणी जिल्ह्यामध्ये दिसत आहेत. बघा, एक आकडा परभणी जे जिल्हा मुख्यालय आहे, 2 जिंतूर, 3 पाथरी, 4 गंगाखेड, 5 सोनपेठ, 6 मानवत, 7 सेलू, 8 पालम, 9 पूर्णा. अशा पद्धतीनं एकूण 9 तालुके परभणी जिल्ह्यामध्ये असलेले आपल्याला दिसत आहेत. नेक्स्ट आहे बघा पाचवा, तो आहे हिंगोली जिल्हा. सर्वात कमी तालुके या जिल्ह्यामध्ये आहेत ते म्हणजे फक्त 5 तालुके आहेत. त्यामधलं हिंगोली हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ आणि सेनगाव हे एकूण 5 तालुके या हिंगोली जिल्ह्यामध्ये असलेले आपण बघू शकतो. यामध्ये 1 हिंगोली जिल्हा मुख्यालय, 2 कळमनुरी, 3 वसमत, 4 औंढा नागनाथ आणि 5 सेनगाव. या पद्धतीनं एकूण 5 तालुके हिंगोली जिल्ह्यामध्ये असलेले आपल्याला दिसत आहेत.
त्यानंतर नेक्स्ट आहे सहावा, तो म्हणजे उस्मानाबाद जिल्हा. या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके आहेत, ज्यामध्ये उस्मानाबाद हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर भूम, भूम या जे तालुक्याला महाल असं सुद्धा म्हटलं जातं. तर भूम, कळंब, परांडा, तुळजापूर, उमरगा, वाशी आणि लोहारा या पद्धतीनं एकूण 6 नाही, एकूण 8 तालुके हे या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये असलेले आपण बघू शकतो. 1 उस्मानाबाद जे जिल्हा मुख्यालय आहे, 2 भूम म्हणजेच महाल, 3 कळंब, 4 परांडा, 5 तुळजापूर, 6 उमरगा, 7 वाशी, 8 लोहारा या पद्धतीनं एकूण 8 तालुके उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये असलेले आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा सातवा, तो आहे लातूर जिल्हा. या लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 10 तालुके आहेत. त्यामधील लातूर हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर अहमदपूर, औसा, निलंगा, उदगीर, देवनी, शिरूर अनंतपाळ, जळकोट, रेणापूर आणि चाकूर या पद्धतीनं एकूण 10 जे आहेत ते 10 तालुके या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये आहेत. 1 बघा लातूर जे जिल्हा मुख्यालय आहे, 2 अहमदपूर, 3 औसा, 4 निलंगा, 5 उदगीर, 6 देवनी, 7 शिरूर अनंतपाळ, 8 जळकोट, 9 रेणापूर आणि 10 चाकूर या पद्धतीनं लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 10 तालुके असल्याचे आपण पाहू शकतो. त्यानंतर शेवटचा जिल्हा आहे बघा, तो म्हणजे नांदेड जिल्हा. आता हा जो जिल्हा आहे हा तालुक्यांनी सर्वाधिक तालुक्यांचा जिल्हा, औरंगाबाद प्रशासकीय विभागातील सर्वाधिक तालुक्यांचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याला ओळखलं जातं. यामध्ये एकूण 16 तालुके आहेत. त्यामध्ये बघा नांदेड हे जिल्हा मुख्यालय आहे. त्यानंतर किनवट, हदगाव, भोकर, कंधार, बिलोली, मुखेड, देगलूर, मुदखेड, हिमायतनगर, माहूर, धर्माबाद, पेठ उमरी, अर्धापूर, लोहा आणि नायगाव. नायगावला खैरगाव असंही म्हटलं जातं. तर हे एकूण 16 तालुके या नांदेड जिल्ह्यामध्ये असल्याचे आपण बघू शकतो. बघा, पहिला आहे नांदेड, जे जिल्हा मुख्यालय आहे. दुसरा आहे किनवट, 3 हदगाव, 4 भोकर, 5 कंधार, 6 बिलोली, 7 मुखेड, 8 देगलूर, 9 मुदखेड, 10 हिमायतनगर, 11 माहूर, 12 धर्माबाद, 13 पेठ उमरी, 14 अर्धापूर, 15 लोहा आणि 16 नायगाव म्हणजेच खैरगाव. या पद्धतीनं एकूण 16 तालुके हे नांदेड जिल्ह्यामध्ये असल्याचे आपण बघतोय. तर बघा, औरंगाबाद प्रशासकीय विभागातील जे जिल्हावार तालुके आहेत त्यामधील एकूण जे जिल्हे आहेत ते आहेत 8 जिल्हे आणि 8 जिल्ह्यांमध्ये असणारे तालुके आहेत 76. त्यामधील औरंगाबाद जो जिल्हा आहे त्यामध्ये एकूण 9 तालुके आहेत. जालना जिल्हा एकूण 8 तालुके, बीड जिल्हा एकूण 11 तालुके, परभणी जिल्हा एकूण 9 तालुके, हिंगोली जिल्हा एकूण 5 तालुके, उस्मानाबाद जिल्हा एकूण 8 तालुके, लातूर जिल्हा एकूण 10 तालुके आणि नांदेड जिल्हा एकूण 16 तालुके. म्हणजे बघा, एकूण तालुके जर आपण पाहिले तर ते किती आहेत? 76 आहेत. त्यापैकी हिंगोली जिल्ह्यामध्ये 5 म्हणजे सर्वात कमी आणि नांदेड जिल्ह्यामध्ये 16 म्हणजे सर्वात अधिक असणारे तालुके आणि त्यांची जी संख्या आहे ती आपण बघितलेली आहे. तर औरंगाबाद प्रशासकीय विभाग हा महाराष्ट्रातील सहा प्रशासकीय विभागातील सर्वात मोठा असणारा प्रशासकीय विभाग आहे आणि त्यामध्ये असणारे जिल्हे आणि तालुके हे इन डिटेलमध्ये आपण संख्येसह आणि त्यांच्या नावासह पाहिलेले आहेत. तर असेच नवनवीन अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.